ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मयत कुटुंबियांना प्रत्येकी 1 लाख रक्कम जाहीर केली होती. महापालिका प्रशासकीय बैठकीनंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ही रक्कम आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे सुपूर्द केली होती. शुक्रवारी सायंकाळी 8 वाजता आमदार देवेंद्र कोठे यांनी स्वर्गीय जिया महादेव म्हेत्रे व स्वर्गीय ममता अशोक म्हेत्रे यांच्या घरी जाऊन कुटुंबियांकडे सुपूर्द केली. यावेळी माजी नगरसेवक मरेप्पा कंपल्ली, मंडलाध्यक्ष संतोष कदम, रुपेश जक्कल, कमलापुरे उपस्थित होते.
लाख रुपये गोरेभाऊंनी दिलेत वैयक्तिक आणि ते 5 लाख रुपये devendra fadnavis साहेबांनी मंजूर केले. त्याचाही मेसेज आलाय. मग त्याचे प्रोसिजर काय आहे ते आपण करू. डॉक्युमेंट्स वगैरे काय लागले तर फॉलोअप करून आपण करून घेऊया पूर्ण. काळजी घ्या, सांभाळा, अंगावर कोणी काढू नका. बाकीचे कामं करायला पण सांगितलंय सगळं हे पूर्ण.
डॉक्युमेंट्स काय काय लागेल सर सांगा
तुम्ही मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब त्यांना पालकमंत्री महोदय बोलले, त्यांच्याकडनं 5 लाख रुपये मंजूर झालेत. मेसेज आलाय मोबाईलवरती आता साहेबांना. आपण काय कागदपत्र वगैरे लागत असतील तर ते पाठपुरावा करू. मी स्वतः असतील, सगळे आपले मेंबर संतोष कदम, सगळे आपले जक्कलमाला, सगळेजण तुमच्या संपर्कात राहतील. त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून घेऊयात. आता हे वैयक्तिक जयकुमार गोरे साहेबांनी दिलेले आहेत. मी तुमच्याकडे पालकमंत्री आणि पाण्याचे वगैरे पण सगळे कामं घ्यायला सांगितले. महापालिकेला सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. हे दोघींचं नुकसान पुन्हा आपलं भरून निघू शकत नाही, पण आपल्या समाजातलं, आपल्या आजूबाजूचं अजून कोणाला जीवाला काय होऊ नये म्हणून त्यांनी सगळ्या सक्त सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. अधिकाऱ्यांनी त्यांचं
आता त्याला जर मोठी पोरगी जर लक्ष देत आहे.
हो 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 डॉक्टरांशी संपर्कात आहे सगळं, 100% बोलले.
हे पोरगी असं झाले म्हणून आई झाली ना, त्याच्यामुळे अजून जरा मोठी
नाही, नाही. माने डॉक्टर जे होते बैठकीत होते, बहुमूल्य.